शाबास.
याच्यामध्ये सापशिडीच्या ठोकळ्याच्या सहाय्याने समजा जर आपला हा ठोकळा पाचवर पडला तर पाचवर कोणतं अक्षर येतं?
प्रशांत कांदे सही केलं नाही. प्रशांत कांदे सही कुठे गेलं? दोन दोन सही आहेत.
अ. मग अ वरून त्यांनी अननस हे चित्र शोधून काढायचं आहे. अ अननस इथे आहे, म्हणजे इथे तो अननसला तो पाच घर तेवढी पुढे.
तुझ्या
आणि प्राथमिक म्हणजे पहिली, दुसरी, तिसरीच्या मुलांसाठी अधिक उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे निरक्षर लोकांसाठी सुद्धा खूप उपयोगी आहे. ह्याच्यात आता अंक पण दिले आहेत आणि अक्षरी पण दिली आहेत, अंकात पण आणि अक्षरात. आता अकरा दिले आहेत, मग ते मुलांनी शोधायचं अकरा कुठे आहे अक्षरात, आणि तो त्याच्या समोर आणून जोडायचा. बाणापासून सुरुवात होते याची, जिथे बाण आहे तिथे पहिलं गाडी येणार, स्माइलीला शेवट होतो त्याचा.
हम्म.
मग अकरा आहे, मग अकरा अंक शोधून मुलांनी लावायचा.
हम्म. हम्म.
त्याच्या पुढे सतरा दिले अक्षरात, मग सतरा अंक कुठे आहे तो शोधून पुढे त्याची गाडी लावायची.
हम्म.
मग वीस दिले, मग वीस अंक शोधून लिहायचा. आणि असं जिथे स्माइली येईल तिथे ते संपते गाडी.
तुम्ही बघितलंय का, पहिलीच्या मुलांना हे अक्षर जर त्यांचे जर साऊंड जर घेतले, उच्चार जर घेतला तर ते हा ध्वनिदर्शक शब्द ते चुकतात. आता ते का चुकतात याची कारण, परंतु हे ही जी अक्षर आहेत नुसती, या अक्षरांच्या वाचनाने आणि सततच्या सरावाने आपल्याला हम्म.
हा, त्याच्यामुळे माझ्याकडे आली आहे स्मार्ट टोपी. ही स्मार्ट टोपी आणि त्याच्यामध्ये शंभर कार्ड आहेत, प्रश्न कार्ड आहे ती गणित आणि मराठीचे आहेत, म्हणजे भाषा आणि मराठी शब्द सांगा.
हम्म. हम्म.
सावली बघा, खात्री करूया आपण ना का बुक कार्ड आहे याच्यामध्ये.
आपण जे विविध घटक शिकवतो, शिकून झाल्यानंतर सराव घेण्यासाठी ह्याचा उपयोग होणार आहे. उदाहरणार्थ इथे ॲरोने सुरू, बाणाने सुरुवात होणार आहे. ते पेरू लिहिलं तर पहिलीच्या मुलाला हे उपयोगी आहे. पेरूचं चित्र येणार, इकडे चित्र लावायचं आहे. नंतर चिकू, की चिकूच्या जागी पुढे चिकू आहे. अशा प्रकारे आपण घरचे विविध निवारे किंवा पिल्लूदर्शक शब्द, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, नाही विरुद्धार्थी शब्द, वाक्प्रचारांचे अर्थ, अशा प्रकारे एक ते चौथी किंवा एक ते पाचवीपर्यंत आपण हे सरावासाठी वापरू शकतो.
फक्त पहिल्यासाठीच उपयोग होऊ शकतो का?
शैक्षणिक साहित्य आहे आणि हा कोनमापक जो आहे तो कोन मोजण्यासाठी आपण याचा उपयोग करू शकतो. पण हे कोनमापक लावायचा कसा आधी ते कळलं पाहिजे. तर ही या ठिकाणी जी खूण केलेली आहे ती बरोबर कोणाच्या ठिकाणी आली पाहिजे ही खूण, आणि किरण जो काढलेला आहे त्या किरणवर ही शून्याची खूण आली पाहिजे आणि दोन्ही बाजूला शून्यापासून एकशे ऐंशी अंश आहेत असं एक केलेलं.
ही एक संख्या पेटी आहे आणि बेरीज कहाणी म्हणजे ह्याच्यावर बेरीज तयार होते. तर ह्याच्यावरती दोन पट्ट्या आहेत, एक ते वीस अंक लिहिलेले आहेत दोन्ही पट्ट्यांवरती आणि एक पट्टी आहे ही सरकवता येते. तर ह्याचं उदाहरण बघा आणि उजव्या बाजूला ह्या चौकोनामध्ये उत्तर येतं. अठरा अधिक एक, एक अधिक अठरा एकोणीस, सतरा अधिक दोन एकोणीस. हेच उत्तर सर्व संख्यांचं आहे बघा. अशा प्रकारे संख्यांची जोडी पण आपल्याला मिळते, म्हणजे जेणेकरून ज्या दोन संख्यांची बेरीज एकोणीस येईल अशा सर्व संख्यांच्या इथे आपल्याला जोड्या ह्या संख्या पेटीमध्ये मिळू शकतात.
बरोबर.
हे जे साधन आहे, या साधनामध्ये सममित आकृत्या असे जवळजवळ शंभर आकार आकार यामध्ये आहेत आणि सममित आकृती विद्यार्थ्यांना ओळख ओळखता यावी असे वेगवेगळे आकार आहेत. तर काही आकृत्या ह्या मध्यावरून फक्त उभी एक रेषा काढल्यानंतर सममित होते, त्यासाठी छोटे छोटे डॉट दाखवले आहेत. म्हणजे इथून जर मधून फोल्ड केला तुम्ही हा शेप तर इथं उभ्या फक्त उभ्या अक्षाने ती सममित होते. आणि काही आकृती असतात, आता समजा हा एक्स अक्षर आहे तर ते दोन्ही प्रकारे सममित होतं, म्हणजे आडवी मध्यावरून आडवी रेषा काढल्यानंतर पण सममित होतं आणि मध्यावरून उभी रेषा काढल्यावर मग तिथे त्यांनी दोन्ही प्रकारे.
त्यांच्या भावविश्वातली चित्र आहेत, पण चित्रातून त्यांना अक्षरांकडे आपल्याला न्यायचं आहे. आणि जी आपल्याकडे पहिलीची मुलं येतात त्या मुलांसाठी सुद्धा हे उपयुक्त असं साहित्य आहे. याच्यातून आपण वाक्य सुद्धा तीन चार
टाकलाय.
सुद्धा तयार करू शकतो. ते एक गाजर आहे, याच्यातून आपल्या मुलांना म्हणजे व्याकरण सुद्धा शिकवू शकतो. नाम सांगा, ओळखा किंवा क्रियापद सांगा. म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या तयारीने सुद्धा ह्या वाचन पेटीचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो.
यामध्ये आपण आता अंक विद्यार्थ्यांना भरायला सांगायचे
साहित्य आणखी सांगते काय सांगा,
जरा हा पुढे
साहित्य आणून बोल, साहित्य घेऊन तुम्ही.
आणि त्यांचं संख्या वाचन घ्यायचं आहे. याच्यात आपण एकक, दशक, शतक, हजार या संकल्पना त्यांच्या क्लिअर करू शकतो. त्याचबरोबर याच्यात आपण त्यांना समसंख्या, विषमसंख्या सुद्धा शिकवू शकतो. त्यांना समसंख्येसाठी शेवटी कोणत्या संख्या मांडायच्या हे सांगून संख्या तयार करा आणि कुठच्या संख्या सम तयार होतात, नंतर विषम संख्येसाठी कोणते अंक आपण शेवटी लिहायचे आहेत हे सांगून आपण त्यांच्यासाठी उपयोग करू शकतो.
भाषा, इंग्रजी आणि गणित तिन्ही विषयांसाठी होऊ शकतो. तर आता इथे इंग्रजीची दिलेली आहेत कार्ड. याच्यामध्ये आर्टिकल्स आहेत, पण इथे दोनच आर्टिकल्स दिलेले आहेत. समजा आपण एखादं वाक्य तयार करूया, दिस is a peacock. आता इथे विशेष म्हणजे इंग्रजीमध्ये इथे शब्द दिलेला नाही आहे. त्याचं कारण काय असेल तर आर्टिकल्स ही केवळ केवळ स्पेलिंगवर अवलंबून नसून ती आपल्या प्रनाऊन्सिएशनवर अवलंबून असतात.
जरा इकडे लक्ष द्या.
म्हणून इथे पिकॉकचं चित्र दिलेलं आहे ह्या वाचनपाटीमध्ये. आता आपण हा पॅटर्न घेऊया की this is a peacock. मग अ हे एकवचनी आहे आणि एन हे एकवचनी आर्टिकल आहे, त्यामुळे दिस is a mat पण होऊ शकतं. त्याच्यानंतर हे आपण पॅटर्न त्यांचे घ्यायचे, दिस is an ox, कारण ऑक्स हे ऑक्सचं जे चित्र आहे त्याचं spelling O X, An ox होणार, हे त्यांच्याकडून करून घ्यायचं.
N.
हा, हे श ह्या शब्दपट्ट्या आहेत.
हे आणि ही एक थीम आहे. तर ह्याच्यावरून आपण हिच्या हे डॉक्टरचं चित्र आहे, त्याच्याशी संबंधित असलेले ह्यातून शब्द शोधायचे आहे.
म्हणजे हे डॉक्टरचं चित्र दिलेलं आहे, त्याच्याशी संबंधित चित्र या पट्ट्यातून शब्द.
म्हणजे ह्यामध्ये प्रथमोपचार पेटी आहे, ऑक्सिजन आहे आणि स्टेटस्कोप एक शब्द आहे.
स्टेथोस्कोप आहे,
तर ह्याच्याशी संबंधित येणारे शब्द घालायचे, वाक्य तयार करायचे.
गोळ्या आहेत,
अशी ह्यामधून थीम तयार होऊ शकते. या थीमवरून वाक्य तयार होऊ शकतात, अनेक शब्दांचा वापर होऊ शकतो मुलांमध्ये. आणि त्यामध्ये अजून एक चित्र, खेळाची चित्र दिलेली आहेत.
दोन तीन प्रकारचे आहेत.
म्हणजे याच्यात बॉल दिलेले आहेत. मग या बॉलशी संबंधित असलेले फुटबॉल आहे, टेबल टेनिस आहे, क्रिकेट आहे.
नंतर बॉल क्रिकेट, टेबल टेनिस.
तर हे बॉलशी संबंधित असलेले शब्द आहेत.
म्हणजे हे शब्द काढून ते मुलांनी इथे चिकटवायचे आहेत.
मग हे शब्द वापरून चिकटवायचे आहेत, त्याच्याशी संबंधित वाक्य तयार करायची आहे.
म्हणजे तो एक खेळ पण तयार होऊ शकतो. तसंच या शब्दांचा वापर आपण मुलांना शब्द वाक्यरचना करण्यासाठी देऊ शकतो किंवा शब्द वाचन करण्यासाठी देऊ शकतो.
आपल्याकडे जे शैक्षणिक साहित्य आहे ते म्हणजे अपूर्णांक. तर अपूर्णांक म्हटलं की मुलांना खूप थोडंसं कठीण वाटतं, अपूर्णांक म्हणजे काय, आणि स्पर्धा परीक्षेला हा महत्त्वाचा घटक आहे. तर अपूर्णांक म्हणजे इथे एक दाखवलेला आहे, पाव भाग, अर्धा भाग, पाऊण भाग, असे प्रत्येक भाग या ठिकाणी दिलेले आहेत. तिथे अर्धा भाग आहे. मग पाव भाग म्हणजे काय, तर ही पूर्ण जी आकृती आहे त्याच्यातला जो एक भाग रंगवलेला आहे तो म्हणजे पाव भाग. मग अर्धा भाग म्हणजे काय, तर ती सुद्धा आपण आकृती काढून सुद्धा फळ्यावर हा संबोध दृढ करू शकतो. तर अर्धा, मग अर्धा आणि पाऊण म्हणतो, तर अर्धा आणि पाव म्हणजे पाऊण. हे दृढीकरण करण्यासाठी किंवा स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून हे खूप महत्त्वाचं आहे. तर त्याच्यातून.